पाईपलाईन रोडवरील तागडवस्ती येथील ज्ञानज्योती चॅरिटेबल ट्रस्टच्या विद्यानिकेतन स्कूलमध्ये आयोजित चित्रकला स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. रिलायन्स लाईफ इन्शुरन्सच्या सहकार्यानं ही स्पर्धा घेण्यात आली. पाईपलाईन रोडवरील तागडवस्ती येथील विद्यानिकेतन स्कूलमध्ये आयोजित चित्रकला स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. रिलायन्स लाईफ इन्शुरन्सच्या सहकार्यानं ही स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्पर्धेसाठी दिलेल्या विषयांवर उत्कृष्ट चित्र रंगवत कलेचा आनंद लुटला. लहान मुलांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेत विशेष प्रयत्न केले जातात. त्यांच्यातील कलागुणांचा योग्य वयातच विकास व्हावा यासाठी नेहमी अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. चित्रकला स्पर्धेतही विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत मुक्त हस्तानं कागदावर रंगांची उधळण केली. या स्पर्धेबाबत विद्यानिकेतन पब्लिक स्कूलचे चेअरमन मिलिंद अनाप, प्राचार्य ज्योत्स्ना नवले यांनी माहिती दिली.
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विद्यानिकेतन इंग्लिश मिडियम स्कूल ह्या नावाने एक स्कूल चालू केलं ज्ञानज्योती चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत. आणि आत्ता शाळेला 2, 3, 4 महिने झाले. जून महिन्यापासून मुलं यायला चालू झाले. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू प्रोग्रेस चालू आहे. त्यातच आज 11 तारखेला रिलायन्स लाईफ इन्शुरन्स आहे, त्यांच्याकडून आपल्या शाळेत चित्रकला ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेण्यात आलं. सगळ्या मुलांनी त्याच्यात पार्टिसिपेट केलं होतं. तर त्यांच्याकडून जे पहिले तीन मुलं येतील त्यांच्यासाठी त्यांनी गिफ्ट दिलेले आहे, त्यांचे सन्मानचिन्ह, आणि जे जे मुलं पार्टिसिपेट करतात त्यांना सगळ्यांना सर्टिफिकेट देणार आहेत ते. तर मी माझ्या ट्रस्टच्या वतीनं, आमच्या स्टाफच्या आणि सगळ्या मॅनेजमेंटच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
आहेत योगेश्री, जयश्री, स्वाती यांनी छान प्रकारे आम्हाला असे कार्डशीट छापून दिले आणि सर्वांची माहिती त्यात फिलअप करून आधीच त्यांनी प्रोव्हाइड केलं. त्यामुळे आम्हाला एकदम सोपं झालं आज ही कॉम्पिटिशन घ्यायला. आणि आमचे कमिटी पण वरतून आलेली आहे, चेअरमन साहेबजी, अनाप सरजी, वाघमारे सरजी. आज पण ते आज ह्या कॉम्पिटिशनमध्ये उपस्थित आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि सर्वांनी अतिशय आनंद घेतलेला आहे. आणि ह्या छोट्या छोट्या मुलांना पण हा कलर फिलअप करताना खूप आनंद झालेला आहे. प्ले ग्रुप झालं, नर्सरी, LKG, छोट्या छोट्या प्ले ग्रुपच्या क्लासच्या मुलांना पेन्सिलही पकडता येत नाही, पण त्यांनी अतिशय सुंदर अशा रीते ड्रॉइंग केलेली आहे, ही तुम्ही बघू शकता. आणि आमच्या नर्सरीच्या क्लासमधल्या मुलांनी खूप छान असं ड्रॉइंग केलेलं आहे. आम्हाला अपेक्षितही नव्हतं की इतकं छान असं ते ड्रॉइंग करतील की लाईनच्या बाहेरही कलर जात नाही आहे. आम्ही पण एकदम सरप्राईज झालो ह्या सगळ्या गोष्टी बघून आणि आज आम्हाला खूप असा आनंद झालेला आहे.
स्पर्धेसाठी रिलायन्स लाईफनं केलेल्या सहकार्याबाबत संतोष गाडे यांनी माहिती दिली.
ॲक्च्युली आम्ही आत्ता सध्या जवळपास ह्या महिना आणि पुढच्या महिन्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 10 ते 12 स्कूल्समध्ये आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स रन केलं आहे. ॲक्च्युली हा जो नवीन चॅनल सुरू केलेला आहे, फेस टू फेस चॅनल, हा कस्टमर सर्व्हिस ओरिएंटेड चॅनल आहे आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा सोशल ॲक्टिव्हिटीज पण करतो, जसे की ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स वगैरे आहेत, त्यानंतर डान्स कॉम्पिटिशन, आम्ही राखी मेकिंग कॉम्पिटिशन्स वगैरे असतील. हे याच्यासाठी की बाबा मुलांमध्ये जे दडलेले स्किल्स आहेत हे आम्ही याच्यामधनं बाहेर काढतो माध्यमातून.
आणि अशा आत्तापर्यंत आम्ही 12 स्कूल्समध्ये ऑलरेडी आम्ही drawing competitions, rakhi making competitions आहेत, डान्स कॉम्पिटिशन्स आहेत, हे आम्ही कंडक्ट केल्यात. इथून पुढच्या एक महिन्यामध्ये जवळपास आम्ही अजून एक 20 ते 22 स्कूल्समध्ये आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे अशाच प्लॅनिंगमध्ये आम्ही हे सगळं सगळं कंडक्ट करणार आहोत. याच्यामध्ये काय होतं की आम्हाला जे एक्सपिरियन्स जाणवला, आता आम्ही लास्ट 3 महिन्यापूर्वी एका स्कूल्समध्ये, खेडेगावात आम्ही स्कूल्समध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतली होती आणि त्याचा एक्सपिरियन्स असा होता की ते चौथीची मुलं होती आणि लिटरली त्यांनी जे ड्रॉइंग केलेलं होतं, म्हणजे जसं आपण आज LKG UKGच्या मुलांनी ड्रॉइंग केलेलं आहे, ते चौथीच्या मुलांचं आणि LKGचे UKGच्या मुलांचे ड्रॉइंगमध्ये इक्वॅलंट सेम ड्रॉइंग होतं असं. म्हणजे यासाठी मुलांची डेव्हलपमेंट जी आहे खेडेगावात म्हणा किंवा बाकीच्या गावात म्हणा, इकडे डेव्हलपमेंट अतिशय कमी होते, तर याच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
यावेळी संदीप वाघमारे, किरण अंत्रे, नवनाथ तागड, अनिल अनाप, राहुल अंत्रे, निलेश साळुंके, दिवाकर वाघमारे, जयश्री दराडे, दीपाली रजतकर, प्रिया मतकर, स्वाती एखे, योगेश्री लोंढे, जयश्री मंगलाराम, कलावती दारकुंडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.